ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कृषिमंत्री manikrao kokate आणि babanrao lonikar यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून विरोधक सरकारला आज पुन्हा घेरणार आहेत. काल नाना पटोलेंनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली. अध्यक्षांसमोर वेलमध्ये धाव घेतली आणि त्यानंतर दिवसभरासाठी पटोलेंचं सभागृहातून निलंबन झालं होतं. त्यानंतर विरोधकांनी दिवसभरासाठी कामकाजावर बहिष्कार घातला होता आणि यानंतर टीका करताना पटोलेंनी या विषयावर आक्रमक पवित्रा कायम ठेवण्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे आज विधानसभेत पुन्हा एकदा याच मुद्द्यावरती विरोधक सरकारला घेरणार हे निश्चित आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तर निलेश, कालच्या वादाचा दुसरा अंक आज आपल्याला विधिमंडळात कसा पाहायला मिळेल, कशी स्ट्रॅटेजी असेल विरोधकांची आणि काय उत्तर दिलं जाऊ शकतं सरकारकडून?
अधिवेशनाच्या सुरुवातीलाच म्हणजे अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच विरोधकांची एक बैठक जी आहे ती दररोज पार पडत असते आणि त्यामध्ये दिवसभराचा अजेंडा प्रामुख्याने ठरत असतो. काल ज्या पद्धतीनं विरोधक babanrao lonikar आणि manikrao kokate यांची सातत्यानं शेतकऱ्यांसंदर्भातले जे वक्तव्य आहेत त्यावरून आक्रमक झाले होते आणि त्यानंतर nana patole यांचं निलंबन झालं होतं. त्यानंतर विरोधकांना आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. आज देखील विधान भवनाच्या पायऱ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारविरोधी आंदोलन होताना पाहायला मिळेल आणि याच्यामध्ये सरकार शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, यासोबतच सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या या दोन नेत्यांसंदर्भामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बबनराव लोणीकरांना ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं त्यावरून तळागाळातून त्यांच्या विरोधामध्ये टीकेची झोड उठवण्यात आली होती. विधानसभेमध्ये याचा काल आपल्याला याचा पडसाद पाहायला मिळाले. विधान परिषदेमध्ये देखील आज विरोधक याच विषयावरून आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
निलेश, अपडेट जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.